हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, आपण जी करवंद आणली होती ती मी मस्त सुकत टाकली आहेत आणि कलर बघा, कलर पण एकदम बदलला आहे. आणि आजचं हे दुसरं ऊन आहे बऱ्यापैकी आहे. आणि काय झालं माहिती आहे का, ऊन गेल्यानंतर ना थोडे मुंग्या पण आल्या आहेत, तर त्याच्यामुळे काढायला लागलं मला. सो मस्तपैकी सुकले आहेत, सुकल्या म्हणजे अजून बऱ्यापैकी सुकायची बाकी आहेत, पण जे ऊन जो काळा कलर असतो ना तो बघा एकदम गेलेला आहे आणि आता एकदम असा चॉकलेटी कलर आलेला आहे. आणि अजून तीन ते चार दिवस जातील पूर्णपणे सुकायला आणि मस्त झाले आहेत. मी खाऊन पण बघितला, मस्त गोड गोड, टेस्ट खूप भारी येते. नंतर आपण ह्याला मस्तपैकी सुकवून मस्त तीन चार ऊन लावून जोपर्यंत पूर्ण छोटी छोटी होत नाहीत एकदम सुकल्यासारखे तोपर्यंत आपण त्यांना काही बरणीत भरणार नाहीत, नाही तर बुरशी येते. ओलसट राहिले ना की बुरशी येते, पूर्ण सुकवावी लागते. ही जी वरची जी चामडी तुम्हाला दिसेल किंवा ही वरची जी त्याची स्किन दिसेल ही पूर्ण जोपर्यंत सुकत नाही ना तोपर्यंत आपण सुकवणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग मीठ लावून मस्तपैकी बरणीमध्ये ठेवणार. फ्रीजमध्ये पण ठेवू शकता किंवा तुम्ही बाहेर पण ठेवू शकता आणि खूप भारी लागते. तर अशा पद्धतीने बघा. आणि आता तुम्हाला एवढी दिसत आहेत पण ही सुकून अजून छोटी होतात. तर अशा पद्धतीने मस्तपैकी आपली करवंदसुद्धा झाली आहेत. आता तुम्हाला दाखवते की आगोटीची जी जी काय कामं आहेत ती कशा पद्धतीने चालू आहेत किंवा तांदूळ वगैरे सुकवून झाले, पापड करून झाले. इकडे बघायला गेलात तर तुम्ही, मी काल आपला व्हिडिओ जर तुम्ही बघितला असाल तर इकडे मस्तपैकी सरबतसुद्धा रेडी झालेला आहे. प्लस इकडे बघा मस्तपैकी त तांदूळ वगैरे पाकडून वगैरे सुकवून वगैरे रेडी पोझिशनमध्ये आहेत. हे बघा, सो सगळी ही आगोटीची तयारी आहे. तर अशा अशा पद्धतीने सगळी कामं जी आपली घरातली आहेत ती चालू आहेत. आता तांदूळ वगैरे सुकवणं चालू आहे, त्याच्यानंतर मच्छी वगैरे पण झाली आहे सुकवून, कोकम सरबतसुद्धा रेडी झालेलं आहे. फक्त अजून आपल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला अजून भाजायच्या आहेत, त्या एक बाकी आहेत. पापडसुद्धा आपले थोडे बाकी आहेत करायचे, बाकी झाले आहेत. सो अशा पद्धतीने आगोटीची तयारी खूप जोरात तयार आहे, म्हणजे तयारी चालू आहे. आणि त्याच्याबरोबर सुकामेवा असेल, सगळी सगळी जी कामं आहेत ती चालू आहेत. आणि आता जर तुम्ही कोकणात आलात ना तर तुम्हाला बघायला मिळेल कोणतरी फाटी फोडतं आहे, कोण काहीतरी सुकवानं वगैरे करतं आहे, तर हे चालूच असतं. पावसाळ्याची तयारी तीन बार आपल्याकडे पाच ते सहा महिने पाऊस असल्यामुळे त्याची तयारी आपल्याला आधीच करावी लागते. आता तसं बघायला गेलं तर आमच्याकडे खोपटीसुद्धा भरली जाते या दिवसांमध्ये फाटी, कारण की पावसाळ्यात कशी पाण्याने भिजतात फाटी, त्याच्यामुळे खोपटी एक असते, ते खोपटीमध्ये फाटी भरून ठेवावी लागते. ते ते पण एक आगोटीची कामं करावी लागतात. मच्छी असते, सुकी मच्छी घेतली जाते जास्तीत जास्त ह्या सीझनमध्ये विकत आणि सुकवून मग पावसाळ्यामध्ये जेव्हा आपण कामाला वगैरे जातो, भा भात कापणी असेल किंवा लावणी असेल, सो लावणीच्या वेळी वगैरे डबे वगैरे लोकं रानात घेऊन जातात तेव्हा ते करतात.
सो अशा पद्धतीने सगळी कामं आता चालू झाली आहेत कोकणामध्ये. आणि अजून आंब्याची साठी बनवायची आहेत, गरे तळायचे, सगळी कामं बाकी आहेत, हळूहळू चालू आहेत. तरी बघा मस्तपैकी करवंदसुद्धा आपली पिकली आहेत. सो हळूहळू त्यांचा कलरसुद्धा बदलत चालला आहे. मस्तपैकी सुपामध्ये सुकत टाकलेले आहेत. अजून आपण एकदा दोनदा जाणार आहोत. अजून मी मगाशी सांगितल्याप्रमाणे म्हणजे आधीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं की करवंद आता नुकतीच सुरुवात झाली आहे पिकायची, त्याच्यामुळे अजून टाईम जाईल, म्हणून ही जी मिळाली तेवढी मी सुकवते, कारण की ऊन आहे प्रॉपर, तर चांगलं पद्धतीने त्याला ऊन लागेल म्हणून. तर अजून आपण दोन तीन वेळा आणणार आहोत, अजून पिकू दे सगळी मस्तपैकी आणि त्याच्यानंतर आपण परत एकदा आणणार आहोत. सो आम्ही आधी लहान असताना ना शाळेत वगैरे जायचो ना पावसाळ्यात वगैरे, तेव्हा साटे असतील, काजू असतील, जे भाजलेले काजू असतात गर ते, प्लस आपण जे दुकानावरती देतो म्हणजे फॅक्टरीमध्ये वगैरे काजू काढायला देतो, जे गर असतात सुकामेवा, तो पण असं शाळेत जाताना वगैरे आम्ही घेऊन जायचो. ती पण एक मजा वेगळी होती, शाळेत जाताना सगळं घेऊन जायचो, गोड कोकम खायचो. सो अशा पद्धतीने सगळं आम्ही शाळेत जाताना घेऊन जायचो. तर साठे वगैरे पण आपण घालणार आहोत, पण बघूया अजून आंबे काय अजून आपल्याकडे आलेले नाही आहेत, आले की आपण साठे पण घालणार आहोत. सो खूप मस्त वाटतं पाऊस चालू असताना हे खायला, आणि खूप छान छान दरवर्षी आपण बनवत असतो. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये खूप काय काय कामं चालू आहेत पावसाळ्यातली. म्हणजे पावसाळ्यात जी आपण करतो ती आधीच करायची आहेत, कारण की आता ऊन वगैरे आहे म्हणून सुकवणं वगैरे चालू आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि घरी सध्या कामं खूप चालू आहेत, पाऊस जवळ आला आहे त्याच्यामुळे. तर हे पण आपली जी करवंद आहेत ती पण काही दिवसांनी सुकतील मस्तपैकी आणि मी दाखवेनच तुम्हाला. तर अशा पद्धतीने बघा मस्तपैकी सुकणारच आपली करवंद. सगळ्यात मेन म्हणजे आपलं जे काम आहे ते म्हणजे आहे कोकम. कोकम आपले अजून आणू आणून फोडून, म्हणजे जे गोड कोकम म्हणत नाही आहे, जे आपल्या जेवणामध्ये लागणारे जे कोकम असतात आंबट, ते आपल्याला अजून बनवायचे आहेत, म्हणजे आ झाडावरून काढून. कारण की परवा आपण मी तुम्हाला दाखवलं हे जे आपलं कोकम सतत बनलं आहे, तर त्याच कोकमींवरून अजून आपल्याला आणायचे आहेत, पण अजून पिकायला नाही लागलेत प्रॉपर, त्याच्यामुळे आपण आणलेले नाही आहेत. तर ते कोकम आणून आपल्याला त्याची जी प्रोसेस आहे म्हणजे कोकम आपल्याला जेवणात लागतात, प्लस आम्ही देतो पण, म्हणजे विकतोसुद्धा. सो ते पण आणाय आणायचे, ते पण झाडावरून काढून. सो ते पण छान छान व्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील कोकमी वगैरे. सो कोकमचं अजून काम बाकी आहे, पण अजून पिकले नाहीत म्हणून थांबलेलो आहे. आपलीच कोकम आहे त्याच्यामुळे आपण कधीही जाऊन आणू शकतो. आणि खूप मस्त वाटते की ह्या सीझनमध्ये खूप सारी फळं बघायला मिळतात, खायला मिळतात आणि त्याचा आनंदही घ्यायला मिळतो. तर अशा पद्धतीने मस्तपैकी, आणि ह्यांचा वाससुद्धा सुटला आहे आता. ही जी तुम्हाला दिसतात ना, तर ह्यांचा वास पण मस्त सुटला आहे. अजून पिकली नाही आहेत पण ठीक आहे, चीक पण आहे थोडा.
सो अशा पद्धतीने कोकणामध्ये कामांना सुरू झाली आहे. हळू छोटी मोठी काना होईना कामं पण चालू झाली आहेत. अजून तर हा मे महिना पण, आता मे महिना पण चालू होईल दोन तीन दिवसानंतर, त्याच्यात तर खूप सारी कामं असतात. आणि असंच व्हिडिओ आपण पुन्हा भेटणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. अजून छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही आधीच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. सो आपले जे व्लॉग असतात किंवा आपले जे व्हिडिओ असतात ते नॉर्मल असतात, आपल्या कोकणातले आहेत आणि तुम्ही नक्की सपोर्ट करा. तर असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.